तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मायक्रोसॉफ्टमुळे आलेलं संकट दूर झालेलं आहे. अमेरिकी सरकारनं या संदर्भात घोषणा केली आहे. एक दिवसापूर्वी मायक्रोसॉफ्टमुळे अनेक ठिकाणी कॉम्प्युटर बंद पडले होते. मायक्रोसॉफ्ट हे सॉफ्टवेअर बंद पडलं होतं. मात्र अमेरिकी सरकारनं या संदर्भात घोषणा केलेली आहे. मायक्रोसॉफ्टमुळे आलेलं संकट हे दूर झालंय. तर मायक्रोसॉफ्टमुळे हे संकट किती काळ चालेल अशी चर्चा सुरू होती. अनेक या संदर्भातील तज्ज्ञ व्यक्तींसोबत सुद्धा बातचीत केली जात होती. त्यांच्या सूचना, प्रतिक्रिया ह्या घेतल्या जात होत्या. मात्र आता अमेरिका सरकारनं या संदर्भात मोठी घोषणा केलेली आहे. मायक्रोसॉफ्टमुळे आलेलं संकट हे दूर झालंय. मायक्रोसॉफ्टमध्ये एक सॉफ्टवेअर टाकताना अँटी संदर्भातील हे सॉफ्टवेअर होतं, ते टाकताना मायक्रोसॉफ्टची सर्व्हिस बंद झाली होती. मात्र आता मायक्रोसॉफ्टवरील संकट दूर झालेलं आहे अशी घोषणा अमेरिका सरकारनं केली आहे. तर एक मोठी बातमी समोर येते आहे. मायक्रोसॉफ्ट गेल्या चोवीस तासापासून बंद होतं, मात्र त्यावरील संकट आता दूर झालेलं आहे. मायक्रोसॉफ्टमुळे अनेक विमान सेवा ठप्प झाल्या होत्या, तसेच बँकिंग सेवेमध्ये सुद्धा आणि माध्यमांमधील सुद्धा अनेक सेवा त्यामुळे बंद झाल्या होत्या. मात्र अमेरिका सरकारनं या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. मायक्रोसॉफ्टमुळे आलेलं संकट हे दूर झालंय, त्यामुळे विमान सेवा ही आता पूर्ववत होण्यात मदत होईल. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी रेवती वालझडे आपल्या सोबत जोडल्यात. रेवती, काय अपडेट आहे या संदर्भात?
नक्कीच आपण जर काल बघितलं तर विमानसेवा मोठ्या प्रमाणावर ठप्प झाली होती आणि त्यामुळे अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, त्यांचा वेळ वाया गेला आहे. सोबतच अनेक बँक सेवा देखील ठप्प झाल्या होत्या. या सगळ्यांचाच कुठे ना कुठे सामान्य नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास झाला आहे. मायक्रोसॉफ्टची जी क्लाउड सेव्हिंगची कंपनी आहे त्याचं सर्व्हर डाऊन झालं होतं आणि त्यामुळे सर्व कम्प्युटरच्या स्क्रीन ह्या ब्ल्यू दाखवण्यात येत होत्या. काहींना असं वाटत होतं की पर्सनल कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये हा फॉल्ट झाला होता आणि हा प्रॉब्लेम मुळात शोधण्यासाठीच खूप वेळ गेला आणि त्यानंतर त्याच्यावरचं सोल्युशन काढण्यासाठी वेळ गेला आणि रात्रीतून म्हणजेच लंडनमधून या सगळ्याची तडजोड सुविधा पुरवण्यात आली आहे आणि या सगळ्यावरती मार्ग काढण्यात आलाय. या सगळ्यावर आता मायक्रोसॉफ्टने उत्तर दिलंय की जो काही इश्यू झाला होता, जो काही प्रॉब्लेम झाला होता, अमेरिकेमधून त्याचं उत्तर काढण्यात आलंय, त्याचं सोल्युशन काढण्यात आलंय आणि आता सर्व पूर्ववत होण्यात मदत होणार आहे आणि सर्व सुविधा पूर्ववत होणार आहेत.
जी ठीक, धन्यवाद रेवती दिलेल्या या माहितीबद्दल. तर मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर डाऊन झालं होतं, ते आता सेवा पूर्ववत होणार आहे.